दादा, काल जो प्रकार आपल्या नजरेसमोर झाला तो अ, काय होता नेमका, कसा काय अ, झालं ते?
हं. अ, सर्वांना जोहार. अ, काल मी घरीच होतो, संडे पण होता, तर मी घरीच होतो. अ, मी <clears throat> इथे एक मोठा जमाव आला आणि जस्ट माझ्या घरासमोरच जमाव आला आणि काहीतरी त्यांचं प्रकरण चालू होतं, काय होतं ते मला माहीत नाही. तर अ, नंतर त्यांचं काय झालं असेल ते माहीत नाही मला, पण नंतर जाताना माझ्या घराच्या इकडूनच रस्ता आहे, तर ते जात होते, तर त्यांना मी थांबवलं. का म्हटलं तुम्ही हे काय प्रकार केला असं. सर्वप्रथम म्हणजे मी आमच्या गावातील काही क- तरुण होते, त्यांना विचारलं का हे तुमचा काय प्रकार चालू आहे सर. तर सांगते आम्ही अ, इथे चर्चमध्ये बोलावलेले आहेत आणि आज लोकांना इकडे एकत्र आणून आणि त्यांना बाप्तिस्मा दिला असं इथे. तर मला एकच सांगायचं आहे का जर हे पेसा गाव आहे आमचं, तर बाहेरचे लोक येऊन आणि इथे परस्पर जे आपले आदिवासी भोळी भाबळी लोकं आहेत तर त्यांना कसं काय हे बाप्तिस्मा देवतात? हे परस्पर इथे आमचं धर्मांतरण चालू आहे, हे कसं काय देतात असं. तर त्या आमच्या गावातील म्हणजे मी तरुणांना विचारलं तर सांगतं मला त्याचं काय एवढं न- म्हणजे माहीत नाही, जो बर्दर आहे तर त्याला विचारा असं. तर त्या बर्दरला मी थांबवलं, बर्दरला विचारलं मी की तुम्ही हे काय केलं असं, इथे इथे एवढा जमाव कुठून आला आणि इथे येऊन ना काय केलं? तर सांगते इथं आम्ही म्हणजे लोकांना बाप्तिस्मा दिला. तर बाप्तिस्मा दिला म्हणजे काय केलं? तर सांगते सगळ्या लोकांना, सोळा लोक होते हां, सोळा लोकांना उभं केलं, त्यांच्यावर पाणी शिंपडलं आणि सांगता आम्ही पवित्र केलं. मग तुम्ही जर आता हे मला सांगा की आजचं युग एवढं विज्ञान युग असताना हे कुठेतरी अंधश्रद्धा करत आहेत. आपल्या म्हणजे जे आदिवासी बांधव जे शिकलेले नाही, अशिक्षित आहेत, भोळे भाबळे आहेत, त्यांना त्याचं काही जाणीव नाही. हे लोक असे लोकांना हा बर्दर येऊन आणि बाप्तिस्मा देतो आणि हा बास
अ, मी तर काल इथं ह्या घटनास्थळी म्हणजे नव्हतो, पण माझ्या भावाने नरेश लाने भगत यांनी व्हिडिओ व्हिडिओ टाकला. ते व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं दिसून आलं की हा त्या ब्रदरला जाब विचारत होता की बाबा हे काय चाललंय. तो तो असा विचारत होता की तू विचारणार कोण. आता परप्रांतीय पर प्रांतीय येऊन आपल्या स्थानिक लोकांना असा जर विचारत असेल की तू मला विचारणारा कोण, ते हे कुठं ना कुठंतरी आपल्यावरती अन्याय होत आहे, हे सरासरी दिसत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही शासनाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विचारतो की हे कधी थांबेल आणि कसं थांबेल.
मंदिर अवैधरित्या दिसेल तर डायरेक्ट तोडलं जाईल. मग या मोडगाव ग्रामपंचायतने अजून अजून का नाही केला, याच्यावर तुम्ही का काय बोलाल?
अ, अजून तरी अशी घटना कुठं झालेली नाही होती, कारण अ, अ, हे जे घ- धर्म स्वीकारतात आणि जे ख्रिश्चन स- समाजाचे जे माणसं आहेत जिथं ते प्रार्थना करतात अ, त्यांना ह्या आमच्या ग्रामस्थांचा कुठंतरी म्हणजे अ, विरोध नाही आणि आम्ही आतापर्यंत विरोध केलाही नाही, कारण संविधानाच्या नुसार प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य आहे, तो अ, आपल्यानुसार जगू शकतो. पण अ, कालचा जो प्रकार ह्या लोकांनी केला आणि अ, म्हणजे असं त्या व्हिडिओत दिसायला आलं की ते लोक एक अ, मोठा त्यांचा हा होता अ, समूह होता, तो समूह घेऊन इथं जवळच आमच्या तिथे एक नदी आहे, त्या नदीमध्ये त्या लोकांनी बाप्तिस्मा दिला आणि बाप्तिस्मा दिला तर ते लोकं जी त्यांनी त्या बाप्तिस्मा देणारी जी ती लोकं होती ते लोकं चांगली होती की आजारी होती, त्यांना कुठला आजार तर नव्हता का? अशा लोकांना नदीमध्ये जर बुडवत असतील आणि आमची पोरं पण ह्या नदीमध्ये न- खाली अंघोळ करत होती, तर जर आजारी माणूस जर तिथं त्या लोकांनी नदीमध्ये बुडवला आणि त्याचा जर या पाण्याच्या प्रवाहामुळे जर त्याला अ, अ, कुठलाही आजार होत असेल ते त्या आजाराला जबाबदार कोण हे आम्हाला विचारायचं आहे. ह्या ह्याला जबाबदार ते लोक आहेत का? आणि ही जे सार्वजनिक ठिकाणे आहेत ह्या ठिकाणी त्या लोकांनी असा प्रकार तरी करू करू नये. आणि आता तर आम्ही त्यांना खाली जाबच विचारला आहे, ह्याच्या पुढे जर असा काही प्रकार झाला तर त्या ब्रदराला आम्ही पकडून ठेवू आणि पोलिसांच्या ताब्यात करू.
ताई, जो आता प्रकार झाला की इथं ख्रिश्चन धर्माचे जास्त अ, प्रचार प्रसार होत आहेत, मग तुम्हाला अ, याच्यात काय अनुभव आला? म्हणजे आता जसा बाळ जन्माला वगैरे येतं अ, तेव्हा रीतिरिवाज कोणते आदिवासी परंपरेनुसार होतात की मग ख्रिश्चनमधून?
अ, आता तर बघायला भेटते की बाळ जन्माला आलं तरी ती झोळी बांधण्याचा कार्यक्रम करतात, तरी ते प्रार्थनेमध्येच करतात. आणि जे मृ मृत्यू झाला कोणी म्हणजे गावामध्ये, त्याचं पण ते सगळं त्या प्रार्थनेनेच सगळी त्यांची जी काही रीतिरिवाज आहे ती करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आता लग्न व्यवहार होते, पहिल्या त्या सोयी अ, अ, धवलेऱ्या करत होत्या, अ, ती कुठेतरी आता दाबली गेली आहे. आणि आताच्या ज्या अ, पिढी म्हणजे चालत आहे ती सगळी अ, इसूच्या ते काय धर्मांतरांनी ते लग्न व्यवहार त्या त्याच्यातच क करतात असं.
मग अ, जेव्हा ग्रामपंचायतमधून जे दाखला वगैरे घेतात त्या अ, ख्रिश्चन धर्मातून घेतल्या जातात की अ, अ, आदिवासीमधून?
आदिवासीमधून घेतात.
म्हणजे रीतिरिवाज अ, ख्रिश्चनमधून
अ, ख्रिश्चनमध्ये करतात आणि ज्या सुविधा येतात त्या सगळ्या अ, आदिवासीतून घेतात.
जी जो ग्रामपंचायतने आम्हाला जागा दिलेला आहे ती आपले आदिवासीसाठी दिलेला आहे, तिथं तसा नाही झाला पाहिजे, कारण की ती आमचे आदिवासीसाठी दिधेल. ख्रिश्चन लोक हवं ना तिची रिवाज नाही झाली पाहिजे तिथं, ही आपले आदिवासीसाठी दिधेल. बार करत ते ख्रिश्चनमधून करत ना, आपल्या आदिवासीसाठी ती होईच नाही.
हां.